च्या दोन दिवसापासून धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय आपण बघतोय की सध्या बऱ्याच ठिकाणी पाणी माझी सर्व नागरिकांना ग्रामस्थांना विनंती आहे की कुणीही अशा पुलावर जाणाऱ्या पाण्यात जाण्याची म्हणजे आपण जाऊ नये आणि आपलं जे नुकसान झालं असेल शेतीचं विमा कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क साधून तिथं आपण तक्रार नोंदवावी तसेच मीही आज शासनाला विनंती करणार आहे की जे दोन दिवसात अतिवृष्टीमुळे शेती करता नुकसान झाले याबाबत ही महसूलचे पंचनामे व्हावेत आणि आपण स्वतःची आपल्या स्वतःच्या पशुधनाची काळजी घ्यावी आणि कुणालाही काय अडचण आल्यास माझ्या वैयक्तिक माझ्या नंबरशी संपर्क मला संपर्क साधावा किंवा माझे जे पी आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा आपण स्वतःची आणि स्वतःच्या पशुधनाची काळजी घ्यावी कुठेही समजा ज्या ठिकाणी आपल्या अडचणीचं जागा वाटते किंवा नदीच्या काठी असेल वड्याच्या काठी असेल अशा ठिकाणी थांबू नये हीच आपल्याला सर्वांना No, miren ti